नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. विधानभवन क्षेत्रामध्ये आपल्यासोबत एक शेतकरी नेते आहे, त्या शेतकरी नेत्यासोबत आज आपण बातचीत करूया. प्रथम तुम्ही आमच्या दर्शकांना तुमचा परिचय द्या.
मी अरुण निटुरे, राष्ट्रीय अध्यक्ष, राष्ट्रीय किसान बहुजन पार्टी चा अध्यक्ष आहे आणि महाराष्ट्रात आम्ही शेतकरी, शेतमजूर, बहुजन यांच्यासाठी मोठ्या प्रमाणावर आम्ही काम करतो. आणि आज जे सरकार आलं, महायुतीचं सरकार आज स्थापन झालेलं आहे, ह्यांनी जे आश्वासन दिले होते हे आश्वासन शेतकऱ्याचे यांनी पूर्ण करावे ही आम्ही म्हणून आम्ही एकोणीस तारखेला आम्ही एक आंदोलन ठेवलेलं आहे. ई एम हटाव देश बचाव, बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्या पाहिजे, शेतकऱ्याला हमी भाव मिळाला पाहिजे, सोयाबीनला, कापसाला, पुन्हा आपले वाडी म्हणून आपलं इथं गाव आहे तिथं टाकीचं का बसवलेलं नाही, टाकी बसवलेलं नाही इसासनीमध्ये, परत पाण्याची टाकी नाही, रस्ता नाही, तिथल्या कुठल्या ते देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मतदारसंघातला दक्षिण पश्चिमचा एरिया आहे तिथंसुद्धा कामं होत नाहीत. तर अशा पद्धतीनं कामं सगळे व्हावे म्हणून आम्ही एकोणीस तारखेला मोठ्या प्रमाणावर आम्ही आंदोलन ठेवलेलं आहे आणि होणार आहे.
मला एक सांगा, शेतकरी शेतकरी हा एक देशाचा पोशिंदा आहे आणि शेतकऱ्यांनाच शेतक पिकांना भाव मिळत नाही, काय सांगाल तुम्ही? शेतकरी हा देशाचा पोशिंदा आहे आणि त्यांच्या पिकाला भाव मिळून नाही राहिलेला आहे. जसं सोयाबीन साडेतीन ते चारच्या दरम्यानच गेलेला आहे, यापूर्वी दहा सात ते आठ हजार रुपये भाव मिळत होता. काय तुम्ही शेतकऱ्यांना?
शेतकऱ्याच्या बाबतीतली अडचण अशी इतकी मोठी आहे, शेतकऱ्याला कुणीच वाली नाही, आश्वासन देतं, मतं घेतं आणि पळून जातं. पण आज शेतकऱ्याला चौदा हजार रुपये सोयाबीनला भाव होता यांच्या काळात, तर ते आता तीन हजारावर बत्तीसशेवर आलेला आहे. ते बत्तीसशे बी वेळेवर मिळत नाही. यांनी हमी भाव काढला चार हजार आठशे नव्वद रुपये, तरी ती ती सुद्धा यांना पैसे मिळत नाहीत. भाव तरी काढला निवडणुकीच्या आधी, परंतु बत्तीसशे चाळीस चार हजार ह्याच्या आतच सोयाबीनला भाव आहे, कापसाला. याच्यामुळं आमच्या मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये जी आत्महत्या होते ते हमी भाव, आम्हाला कुठल्या सबसिड्या फबसिड्या नको आहेत, हमी भाव द्या, फिक्स भाव द्या.
आणि या सरकारने एक योजना राबवली, लाडकी बहीण योजना, बरोबर ना? या सरकारने, महायुती सरकारने ऐन निवडणूकच्या वेळेवर आणि शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडलं, वाटत नाही का तुम्हाला?
शंभर टक्के वाऱ्यावर सोडलं आहे. श बहिणीवाला दिले पैसे पंधराशे रुपये, पण किती पैसे त्या भाऊजीचे काढले हे यांना सगळं जग बघतंय. पैसे इकडं दाखवायचे थोडे, दिलेले आमिष, आणि इकडं काढायचे डबल, असे सरकारची दुटप्पी भूमिका आहे.
आणि जे बी आता काय आहे यांनी जे आश्वासन दिले हे पूर्ण करावं. एकवीसशे रुपये देतो म्हणले होते, द्यावं त्यांनी. आज महिना झाला तरी बाया वाट बघतात सगळ्या म- महिला, अजून रुपया भेटलेला नाही. शेतकऱ्याची कर्जमाफी द्यायला पाहिजे.
नाही, जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्याची कर्जमाफी लिहिलं होतं ना,
कुठलंच कर्जमाफी आहे, वीज बिल माफी आहे, दिवसाची लाईट म्हणले होते, कुठलेच यांनी अजून तर झालेलं नाही आणि ती होणं कठीण आहे. आज देवेंद्र फडणवीस साहेब जे आहेत, मला वाटत नाही यांनी पूर्ण क- कामं पूर्ण करतील. स्वतःच्या मतदारसंघात लक्ष नाही तर बाहेरचे तर काय लक्ष देणार आहेत ते. आज शेतकरी दिलं लाडक्या बहिणीला आमिष दाखवून जी फसवलं, पण ते योग्य नाही.
पण यावेळेस महायुतीच्या अधिक सीटा आल्या आणि महाविकास आघाडीच्या सीटा म्हणजे फारच कमी, म्हणजे पन्नासच्या आसपास आल्या. कसं बघाल तुम्ही या निवडणुकीकडे?
निवडणुकीमध्ये बॅलेट पेपरवर जर घेतलं तर ते सगळं व्यवस्थित होईल. ह्याच्यात बाकीचे जे काही उमेदवार होते त्याची मतं इकडं तिकडं झालेली आहेत आणि तफावत भरपूर आहे. आता कलेक्टर फिलेक्टर सगळे यांचेच आहेत, त्याच्यामुळं अं, ब- त्यांचं सारखंच बोलणार हे लोक.
मार्केटवाडीमध्ये जो प्रकार घडला त्या प्रकाराबद्दल काय सांगाल?
मार्केटवाडीबरोबर तिथं जी प्रकार घडलेला आहे ती योग्य घडलेला आहे आणि तिथं जी बॅलेट पेपरवर जी होत आहे ती योग्य आहे, ती त्याला आमचा पाठिंबा आहे.
मग येणाऱ्या निवडणुका ह्या ई व्ही एमवर झाल्या पाहिजे का बॅलेट पेपर झाल्या पाहिजे?
बॅलेट पेपरवर झाल्या पाहिजे.
मग अशी मागणी करणार काय आपण?
आम्ही आता एकोणीस तारखेला आंदोलनच आहे आपलं त्याच्यावर आणि पुढे बी आम्ही इथून म- दीक्षाभूमी ते दिल्ली आम्ही यात्रा काढणार आहोत. सव्वीस जानेवारीच्या नागपूरचे दीक्षाभूमीपासून ते जंतर मंतर दिल्लीपर्यंत आमचे राष्ट्रीय किसान बहुजन पार्टीच्या वतीनं एम हटाव देश बचाव, बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या, याच्यासाठी आम्ही यात्रा काढत आहोत.
दीक्षाभूमीत म्हणजे दीक्षाभूमी दिल्ली, नक्कीच यांच्या बोलण्यानुसार हे एक किसानाचे एक हित किसानाचे नेते असून किसानाचे हिताचे प्रश्न नेहमीच मांडत राहतात आणि आजपासूनसुद्धा त्यांनी एक किसानासंदर्भात एक मोठं या ठिकाणी वक्तव्यसुद्धा केलेलं आहे का, त्यामुळे येणाऱ्या एकोणीस तारखेला त्यांचं एक मोठं या ठिकाणी आंदोलनसुद्धा होणार आहे. तर बघत राहा एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्राचे बातमीपत्र. महाराष्ट्र बातमीपत्राला लाईक करा, सबस्क्राईब करा. मी मंगेश, धन्यवाद.